कार्तिक महात्म्य अध्याय नंबर एकतीस. सूत म्हणाले, वृषध्वज शंकर भक्तिमान कार्तिक स्वामी जवळ बोलवून पुन्हा कथन करू लागले. शंकर म्हणाले, विष्णूला प्रिय कार्तिक महिना सर्व महिन्यात उत्तम आहे. कलियुगात या महिन्यामध्ये तेहतीस कोटी देव वास्तव्य करतात. कार्तिक महिन्यात ब्राह्मणाला भोजन घालावे. तीळ, धेनू, सोने, रुपे, जमीन, वस्त्रे, गोप्रदाने विष्णुप्रीतीकरता प्रेमाने देतात. सर्व दानांमध्ये कन्यादान श्रेष्ठ आहे. जे यथाविधी ब्राह्मणाला कन्या देतात त्यांना चौदा इंद्र होतपर्यंत वैकुंठात वास्तव्य मिळते. लव उत्पन्न होण्याच्या वेळी कन्येचा उपभोग चंद्र घेतो. रजाच्या वेळी गंधर्व व कुचदर्शनाच्या वेळी अग्नी हे उपभोग घेतात. याकरिता ऋतुप्राप्तीचे पूर्वी बारा वर्षांचे अंत कन्येचा विवाह करावा. आठवे वर्षी विवाह करणे हे सुधा सुज्ञानी प्रशस्त मानिले आहे. क्षत्रिय, तपस्वी, विधिपूर्वक वेद पठन केलेला व ब्रह्मचारी असा ब्राह्मण पाहून त्याला विधीने कन्यादान करावे. कन्यादान करण्याचा हा मुख्य विधी आहे. याप्रमाणे दान केले असता कन्येच्या अंगावर जितके रोमांच असतील तितकी हजार वर्षे कन्यादान करणारा रुद्रलोकी राहतो. हजार गायी दानाबरोबर शंभर बैलांचे दान, दहा बैलांबरोबर एक यानदान, दहा यानांबरोबर एक अश्व अश्वदान व हजार घोडे दिल्यापेक्षा एक हत्तीदान अधिक आहे. हजार हत्तीदानांबरोबर एक सुवर्णदान आहे व हजार सुवर्णदानांबरोबर एक विद्यादान आहे. विद्यादानाच्या कोटीपट भूमिदानाचे पुण्य आहे व हजार भूमिदानांपेक्षा गोप्रदान विशेष आहे व हजार गोप्रदानपेक्षा वेळेवर अन्नधान्याचे पुण्य अधिक आहे. कारण हे सर्व स्थावर जंगम जग अन्नाच्या आधारावर आहे. याकरिता षडानना कार्तिकात अन्नदान करावे. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय, भूमी व विद्या ही तिन्ही दाने सारखी आहेत असे विद्वान म्हणतात. कार्तिकेय म्हणतात, देवा, आणखी काही दुसरे धर्म सांगा की जे केले असता सर्व पापे जाऊन देवतुल्य होतो. सूत म्हणाले, याप्रमाणे विचारल्यावर शंकर कार्तिकेयाचे बहुत अभिनंदन करून भाषण करू लागले. ते तुम्हाला सांगतो, ते तुम्हीही ऐका, तर सर्व तपोधनही श्रवण करा. शंकर म्हणाले, जो कार्तिक व्रत करून परात्र सोडील त्याला चांद्रायण व्रताचे फळ मिळेल. कार्तिक मास प्राप्त होताच जो परात्र वर्ज्य करेल त्याला दररोज अतिकुच्छचे फळ मिळेल. कार्तिकात तेल व मद्य सोडावे. कार्तिकात काशाचे पात्र वर्ज्य करावे. विशेष करून मद्य उत्पन्न करू नये. कार्तिकात जर एक वेळ मांस भक्षण केले तर त्याला राक्षस जन्म प्राप्त होतो. साठ हजार वर्षे विष्ठेमध्ये दुःख भोगतो. नंतर त्यातून निघाल्यावर विष्ठा भक्षण करणारा गावंडूळ होतो. जो शाकव्रतादी भक्षांचा कार्तिक महिन्यात नियम करतो त्याला मोक्ष देणारे असे विष्णू स्वरूप व वैकुंठ प्राप्त होते. कार्तिकासारखा उत्तम महिना नाही. केशवापेक्षा दुसरा श्रेष्ठ नाही. वेदांसारखे शस्त्र नाही व गंगेसारखे तीर्थ नाही. सत्याप्रमाणे दुसरे श्रेष्ठ वर्तन नाही.
कृतयुगासारखे दुसरे युग नाही, भोजनासारखी तृप्ती नाही व दानासारखे सुख नाही, धर्मासारखा मित्र नाही व नेत्रासारखे दुसरे तेज नाही. जो दामोदराला प्रिय असा कार्तिक मास व्रतात व्रत वाचून घालविल तो कर्मश्रेष्ठ समजावा व तो नीच योनीत जन्म पावेल. कार्तिक मास हा श्रेष्ठ म्हणून वैष्णवाचा सदा प्रिय आहे. समुद्राला मिळणारी पुण्य नदी स्नानाला मिळणे दुर्लभ, उत्तम कुशलीची कन्या बायको करण्यास मिळालेले दाम्पत्य दुर्लभ, आई व विशेषतः बाप यांचे फार दिवस सुख मिळणे दुर्लभ, साधूंचा सत्कार दुर्लभ व धर्मशील पुत्र दुर्लभ, द्वारकेत राहण्यास मिळणे दुर्लभ, कृष्णांचे दर्शन दुर्लभ, गोमतीचे स्नान दुर्लभ व कार्तिक व्रताचे व्रत दुर्लभ. हे कार्तिकेया, चंद्र व सूर्यग्रहणामध्ये ब्राह्मणाला भूमिदान दिल्याचे जे पुण्य ते कार्तिकात भूमीवर निजल्याने मिळते. ब्राह्मणाचे दाम्पत्यास भोजन घालावे, त्याला अंगाला चंदन लावून पूजन करावे. शालजोड्या, रत्ने व नाना प्रकारची वस्त्रे, अभरेसह गाद्या, जोडा व छत्री ही दाने. हे कार्तिकेया, तू कार्तिक व्रतात दान दे. जो मनुष्य कार्तिक महिन्यात पानावर भोजन करतो तो चौदा इंद्र होईत तोपर्यंत दुर्गतीला जात नाही. पळसाच्या पानावर जेवले असता सर्व मनोरथ पूर्ण होऊन सर्व तीर्थांचे फळ मिळते. तो कधीही नरक पाहणार नाही. पळस साक्षात ब्रह्मदेव आहे म्हणून सर्व मनोरथ पूर्ण करणारा आहे. हे कार्तिकेया, कार्तिक महिन्यात त्याचे मध्यम पान वर्ज्य करावे. ब्रह्मा, विष्णू व शंकर असे तीन देव तीन पानांवर आहेत. त्यात शंकराचे मधले पान वर्ज्य करावे. बाकी ब्रह्मा व विष्णूच्या पात्रावर भोजन केले असता सर्व पुण्य प्राप्त होते. शूद्रांनी मधल्या पानावर भोजन व कपिला गाई दूध प्राशन केले असता नरक प्राप्त होतो. जर शूद्र न समजून कपिला गाईचे दूध प्याला तर त्याने ब्राह्मणाला कपिला गाय दान द्यावी, म्हणजे शुद्ध होतो. तिळाचे दान, नदीचे स्नान, नेहमी साधूंचे दर्शन व पळसाच्या पानावर भोजन ही कार्तिकात मुक्ती देणारे आहेत. कार्तिकात मौन धरून पळसाच्या पानावर भोजन करणे, तीळ लावून स्नान करणे व नेहमी क्षमावान असणे, भुईवर निजणे यांपासून एक युगाचे पाप नाहीसे होते. कार्तिकात अरुणोदयाच्या वेळी जो विष्णूंपुढे हरिजागर करतो त्याला हे षडानना हजार गायी दान केल्याचे फळ मिळते. पितृपक्षात अन्नदान दिल्याने व ज्येष्ठ आषाढ मास अर्थात उन्हाळ्यात उदक दिल्याने जे पुण्य मिळते तितकेच कार्तिकात नंददीप लावल्याने फळ मिळते. दुसऱ्यांचा नंददीप उजळणे, वैष्णवांची सेवा करणे ही कार्तिकात अश्वमेध व राजसूय यज्ञाचे फळ देणारे आहेत. नदीचे स्नान करणे, विष्णूच्या कथा ऐकणे व वैष्णवांचे दर्शन ही ज्याला कार्तिकात घडत नाही त्याचे दहा वर्षांचे पुण्य जाते. कार्तिक महिन्यात जो ज्ञानी कर्माने, मनाने व वाचेने पुष्करांचे स्मरण करील तर त्याला लक्ष कोटीपट पुण्य प्राप्त होते. माघमासी प्रयागात, कार्तिकात पुष्कर तीर्थात तसेच वैशाखात उज्जैनी येथे स्नानादि केल्याने एक युगाचे पातक नाहीसे होते.
हे स्कंदा, जे मनुष्य नित्य भक्तीने विशेषतः या कलिकात हरीचे पूजन करतात ते धन्य आहेत. गयेमध्ये पिंड देऊन अथवा श्रद्धाधिक करून काय करावयाचे? त्याने कार्तिकात हरीचे पूजन केल्याने त्याचे पित्र नरकापासून तारले तसेच निसंशय समजावे. आपल्या पितरांच्या संतोषाकरता जे विष्णूला दुधाधिकांनी स्नान घालवतात ते कोटिकालपर्यंत स्वर्गात जाऊन देवांसह राहतात. ज्यांनी कार्तिक महिन्यात कमलनेत्र कृष्णाची पूजा कमलांनी केली नाही त्याचे घरात कोटी जन्मपर्यंत लक्ष्मी वास करणार नाही. अहो, ज्यांच्या भक्तीने पांढऱ्या, काळ्या किंवा तांबड्या कमलांनीही हरीची पूजा केली नाही ते फसले व ते नाश पाहून कलीच्या गुहेमध्ये पडले असे समजावे. जो एका कमलाने कमलापती हरीची पूजा करेल तो आपले दहा हजार वर्षांचे पातक नाहीसे करेल. विष्णूंची एका कमलाने पूजा करून नमस्कार केला असता विष्णू त्याचे एक हजार सातशे अपराधांची क्षमा करतात. जो कार्तिक महिन्यात लक्ष तुलसीपत्रांनी विष्णूंची पूजा करेल त्याला दरपत्राला एक एक मोती वाहिल्याचे फळ मिळते. देवाला अर्पण करण्याचे जलादी पदार्थ तुलसींनी सुगंधित करून अर्पण केले असता त्याने हजारो कोटी कल्पपर्यंत विष्णू संतुष्ट होतो. हे स्कंदा, जो कृष्णाला वाहून काढलेल्या तुळशी आपल्या मुखात, मस्तकावर व देहावर प्रीतीने धारण करेल त्याला कली स्पर्श करणार नाही. हे षडमुखा, विष्णूवरच्या तीर्थादी निर्माल्यांना जो आपले शरीर परिमार्जन करेल तो सर्व रोगांपासून व पापांपासून मुक्त होतो. विष्णूच्या निर्माल्याच्या ज्याने अंगाला स्पर्श होईल त्याची पापे व व्याधी छिन्न भिन्न होऊन नाश पावतात. शंखोदक, विष्णूंची भक्ती, निर्माल्य, शालिग्रामाचे तीर्थ, गंध व अंगारा ही ब्रह्महत्या नाहीशी करणारी आहेत. इति श्री पद्मपुराणे उत्तराखंडे कार्तिक महात्म्य एकोणत्रिशोध्याय समाप्त. धन्यवाद.